माझी विनंती आहे सभापती महोदय की आजही महाराष्ट्रामध्ये बाकीच्या, कारण आता आम्ही जर विचार केला नंदुरबार परिसर तर महाराष्ट्रामध्ये दरडोई उत्पन्नामध्ये सर्वात शेवटी आम्ही आहोत. आणि दुर्दैव सरकार पाठीमागे उभं असलं पाहिजे. खरं म्हणजे सरकार पाठीमागे राहिल्याशिवाय त्या भागाचा विकास होऊ शकत नाही हे आपण मान्य केलंय. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला की शास आपल्या माध्यमातून शासनाला की जसं पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला, जसा विदर्भाचा विकास झाला, आता गडचिरोलीच्या पाठीमागं हेच जसा पश्चिम महाराष्ट्राचा पश्चिम झाला ना झाला, रडू नका रडू नका, जसा आता गडचिरोलीच्या मागं सरकार भक्कमपणे उभं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग गडचिरोली सारख्या या आदिवासी जिल्ह्यामध्ये निर्माण होतात आहे. माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे साहेब की आमचा जिल्हा सुद्धा आदिवासी लोकसंख्या असलेला महाराष्ट्रातला सर्वात जास्त जिल्हा आहे. दरडोई उत्पन्नामध्ये आमचं उत्पन्न अत्यंत अल्प आहे आणि जोपर्यंत शासन कुठल्या उद्योगांना हमी देणार नाही, संरक्षण देणार नाही, तर आमच्या भागामध्ये सुद्धा उद्योगधंदे उभे राहणार नाही. आणि जोपर्यंत उद्योग उभे राहत नाही तोपर्यंत त्या परिसराचा विकास होऊ शकत नाही असं आम्हाला सुद्धा अनुभवलं आहे.